मिसेस जोगळेकर, लवकरच तुम्ही लक्षाधीश होणार. पण हो, याबद्दल कोणालाही सांगू नका, तुमच्या नवऱ्यालाही. नाहीतर माहीत आहे, पुन्हा पुन्हा तीच धमकी देऊ नका, असं म्हणत प्रिया उठली. उचलेगिरी करणारे किंवा चोर यांच्याकडे हीन दृष्टीनं पाहिलं जातं. तेव्हा मानसशास्त्रज्ञांना लक्षात आलं की हा एक मानसिक आजार आहे आणि त्याला त्यांनी क्लेप्टोमॅनिया हे नाव दिलं. या कथेचं रेकॉर्डिंग फार पूर्वी केलेलं आहे. पुस्तक बरंच जुनं असावं आणि त्यामुळे लेखकाचं नाव त्याच्यामध्ये मला सापडलं नाही. ही कथा आपण ऐकली असेल ही शक्यता फार कमी आहे, पण तरीही जर आपण ऐकली असेल आणि आपल्याला लेखक माहीत असेल तर मला जरूर सांगा. यावेळेस मी सगळे इफेक्ट आणि म्युझिक या गोष्टींना पूर्ण फाटा दिलेला आहे आणि शब्दांमधल्या गॅप्स देखील काढून टाकल्या आहेत. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटतो हे मला नक्की सांगा. धाडकन आपटलेला दरवाजाचा आवाज प्रियाच्या कानात घुमत होता. शरदनं घराबाहेर पडताना रागानं दरवाजा ओढून घेणं हे आता रोजचंच झालं होतं. तो आवाज म्हणजे त्याच्या आणि प्रियाच्या संबंधांच्या उतरत्या कळेचा द्योतक होता. लग्नानंतर 12 वर्षांच्या प्रवासातील गेली 2 वर्ष फारच वाईट गेली. सुरुवातीला शरद जरा समजुतीनं वागत असे, पण आता समजणं समजावणं तो विसरूनच गेला होता. दोघांमधले प्रेमाचे संवाद तर आटूनच गेले होते. त्यातून मूल बाळ असतं तर कोरड पडलेल्या संबंधांना ओल लागण्याची संधी मिळाली असती, पण तेही नव्हतं. प्रिया विचार करू लागली. शरद 10 वाजता ऑफिसात पोहोचेल आणि मग लगेच त्याच्या सासूला म्हणजे प्रियाच्या आईला फोन करून कालची कहाणी अगतिकपणे कथन करेल. मा सर्व शांतपणे ऐकून घेईल. म्हणजे आतून जरी प्रियावरचा राग उचंबळून येत असला तरी जावयासमोर पोटच्या पोरीला कमी कसं लेखायचं. पण जावयाशी संवाद संपल्यावर प्रियाला फोन करून दाबून ठेवलेला राग, काळजी, दुःख सगळं भडाभड ओकून टाकायचं, हेही नेहमीच होतं. प्रियानं घड्याळाकडे पाहिलं. 10:15. कोणत्याही क्षणी माचा फोन येईल. तिचा तर्क खरा ठरला. फोनची बेल कर्कशपणे तिच्या कानात घुमायला लागली. हताशपणे तिनं फोन उचलला आणि पलीकडून आवाज यायच्या आधीच ती म्हणाली, बोल मा, मला माहीतच होतं तुझा फोन येईल म्हणून. मानं तिचं नेहमीचं लेक्चर 5-1 मिनिटं ऐकवलं, अगदी शंकर महादेवन सारखं एका श्वासात. सर्व संपल्यावर उतू गेल्यावर दूध जसं शांत होतं तसं ती म्हणाली, प्रिया अगं कधी संपणार आहे हे सगळं? मा तुला माहीत आहे ना, हे माझं लहानपणापासूनचं आहे. मी चोरी करते ती मला करावीशी वाटते म्हणून नाही, माझ्याच्यानं ती केली जाते नकळत. मी काय करू त्याला? तेही खरंच होतं. प्रिया ही क्लेप्टोमेनियाक होती. तिच्या हातून चोरी होतच असे. कधी जाणून बुजून ती चोरी करत नसे. तिच्या हातून अजाणता नकळत चोरी होत असे. आणि अनेकदा काही क्षुल्लक वस्तू ज्या किमती किंवा मौल्यवान नसत अशाही तिच्या चोरीच्या शिकार व्हायच्या. कधी एखादं साधं पेन, कधी कंगवा, फणी किंवा हातरुमाल सुद्धा. जवळपासच्या सर्वच दुकानात शरदनं याबद्दल आधीच स्वतः कळवलेलं होतं आणि त्यामुळं जरी प्रिया एखाद्या वस्तूच्या चोरीबद्दल पकडली गेली तरी त्याबद्दल कोणीच तिला गुन्हेगार समजत नसे. घेतलेल्या वस्तूचे पैसे नंतर शरद फेडत असे किंवा ती वस्तू परत करत असे. त्या भागातील पोलीस चौकीमध्येही प्रियाच्या या स्वभावाबद्दल माहिती पुरवण्यात आली होती. प्रिया ही एक मानसिक आजाराची रुग्ण होती, अगदी लहानपणापासून. शाळेत असताना मैत्रिणीची कंपासपेटी लंपास केल्यानंतर सॉरी म्हणून तिच्या मानं ती परत केली होती, तेव्हा त्याचं इतकं गांभीर्य वाटलं नव्हतं. पण त्यानंतर जेव्हा असे प्रसंग वारंवार होऊ लागले तेव्हा मात्र तिला काळजी वाटली. पण कशीतरी काही वर्ष निभावून नेली. मध्यंतरी चोरीची सवय गेल्यासारखंही वाटू लागलं होतं. शरदशी लग्नानंतर पहिली काही वर्ष तर काहीच घडलं नव्हतं, पण गेली 2-3 वर्ष तिच्यामधला झोपी गेलेला चोर पुन्हा जागा झाला होता. शरदला प्रथम शॉक, मग काळजी आणि आता राग येऊ लागला होता. त्यानं अनेक वेळा प्रियाला सांगून पाहिलं की आपण मनोविकारांच्या डॉक्टरचा सल्ला घेऊन पाहू, पण प्रियाला सायकियाट्रिस्ट या नावाचीच भीती वाटत असे. ती अजिबात त्यासाठी तयार होईना. मग बिचारा शरद तरी काय करणार? प्रियाच्या आईकडे तक्रार करण्यापलीकडं तो काहीच करू शकत नव्हता. दुसऱ्या कोणाला आणि काय सांगणार? आपलेच दात आणि आपलेच ओठ. प्रिया सुन्नपणे कोचावर बसून टीव्हीवरचा कार्यक्रम पाहत होती. अर्थात तिचं मन, तिचे विचार दुसरीकडेच भरकटत होते. काय होणार आहे आपलं, आपल्या संसाराचं, आयुष्याचं इत्यादी काळजीच्या विचारांनी तिच्या मनाला विळखा घातला होता. आणि इतक्यात बेलचा आवाज आला. स्वप्नातून जागा झाल्यासारखी ती उठून फोनकडे धावली आणि पुन्हा एकदा बेलचा आवाज ऐकल्यावर तिच्या लक्षात आलं की आवाज दरवाजाच्या बेलचा आहे, फोनचा नाही. ती दरवाजाकडे वळली. दरवाजा उघडून पाहते तर एक रांगडा इसम दारात उभा होता. पांढरे शुभ्र कपडे, पायातही पांढऱ्या रंगाच्या चपला आणि या त्याच्या सर्व श्वेत प्रदर्शनाला विरोध करणारं त्याचं विड्यानं रंगलेलं लाल तोंड. कोण पाहिजे आपल्याला? तिनं घाबरतच विचारलं. प्रिया जोगळेकर आपणच ना? त्या इसमानं विचारलं. हो मीच, पण तुम्ही कोण? काय हवंय तुम्हाला? कुठून आलात? रिलॅक्स मिसेस जोगळेकर, मी सर्व सांगतो, जरा आत येऊ का? तिच्या उत्तराची वाटही न पाहता त्यानं धक्का देऊन दार पूर्ण उघडलं आणि आत प्रवेश केला. प्रिया आता मात्र खरोखरच घाबरली. तो म्हणाला, हे पहा, तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. मी एक सौदा करायला आलोय. मला काही नकोय. तुम्ही सेल्समन वगैरे असाल तर प्लीज माझे मिस्टर आल्यावर या. मला काही नकोय. अहो पण मी विकायला काही आलेलो नाहीये, मी विकत घ्यायला आलोय. विकत घ्यायला? काय? मला तुमच्या आणि तुमच्या नवऱ्याबद्दल सर्व माहिती आहे. शरद जोगळेकर, शिक्षण BCom, नुकतीच स्टेट बँकेत नोकरी मिळाली आहे आणि तुम्हाला एक आजार आहे चोरीचा. अर्थात त्यात तुमचा काही दोष नाही, तुम्ही नाईलाजानं असं कृत्य करता. पण हे सर्व लोक कसं समजतील? शेवटी चोरी ती चोरीच नाही का? आणि समजा शरदच्या बॉसला ही गोष्ट कळली तर? म्हणजे तुम्ही विचार करा, तुमच्याकडे काम करणारा कोणी माणूस चोर आहे असं तुम्हाला जर कळलं तर तुम्ही काय कराल? त्याला ठेवाल का नोकरीवर? प्रियाला धक्काच बसला. तिनं कानावर हात ठेवले, जणू ती जे ऐकत होती त्यावर तिला विश्वास ठेवायचा नव्हता. तुम्हाला हे सगळं कसं माहिती? तुम्हाला काय हवंय? तुम्ही ब्लॅकमेल करता आहात का? हे बघा मिसेस जोगळेकर, तुमच्याकडच्या कवड्या घेऊन मी काय करू? मी सांगितलं ना, मी इथं विकायला नाही, विकत घ्यायला आलोय. तुम्हाला 1 लाख रुपये मिळवायचे आहेत का एका दिवसात? प्रियानं तोंडावरचा हात काढला. तिच्या तोंडाचा चंबू विस्फारलेल्या डोळ्यांशी जणू स्पर्धा करत होता. 1 लाख? पण आमच्याकडून काय विकत हवंय तुम्हाला? काहीही नाही, फक्त तुमच्या फावल्या वेळेतला एक तास. आणि त्या एक तासात काय करायचं हे आम्ही सांगू. काय करायचं मी? ते मी नाही सांगू शकत. तुम्ही माझ्याबरोबर चला माझ्या एका मित्राकडे, तो तुम्हाला सर्व समजावून सांगेल. खाली गाडी उभी आहे, जवळच जायचंय. पुन्हा तुम्हाला घरी अर्ध्या तासात सोडण्याची मी व्यवस्था करीन. प्रिया घाबरत पण रागात म्हणाली, मी तुमच्याबरोबर कुठेही येणार नाहीये, कळलं? तुम्ही आधी इथून चालते व्हा. ठीक आहे, आम्हाला काही तुमच्या सेवेची आवश्यकता आहे असं समजू नका, पण त्याचे परिणाम तुम्ही जाणता ना. 1 लाख रुपये तर गेलेच, पण शरदची नोकरी गुल. तुम्हाला काही अडचणी कमी आहेत असं नाही, पण आणखीन एक जरा मोठी अडचण. ठीक आहे, निघतो तर मी. असं म्हणून तो उठला आणि दाराकडे जाऊ लागला. प्रियाला काहीच सुचेना. ती भांबावली होती. या माणसाची धमकी खरी असेल तर? शरदची नोकरी कशी बशी अनेक दिवसांनी मिळवलेली चांगली नोकरी पुढच्याच महिन्यात शरदला कायम करणार होते. अशा सर्व विचारांच्या कल्लोळातून जन्म घेत शब्द तिच्या तोंडून बाहेर पडले. पण थांबा ना, मला कपडे तरी बदलावे लागतील. मला माहीतच होतं हे होणार. अशा आत्मविश्वासाच्या आविर्भावात त्या इस्मानं कोचावर फतकल मारली आणि तिथे पडलेलं मासिक उघडलं. काही क्षण त्या राक्षसाकडे पाहत प्रिया बेडरूममध्ये गेली. लाल रंगाच्या जुनाट मारुती गाडीतनं प्रिया त्या इस्माबरोबर निघाली. तिने एका शब्दानंही त्याला काही विचारलं नाही आणि त्यानंही तिच्याशी काही संवाद साधला नाही. प्रिया हाताची घडी छातीशी घट्ट धरून बसली होती, अंगाचं शहारणं लपवण्याचा प्रयत्न करत. 15 मिनिटांनी गाडी एका रस्त्याच्या कडेला उभी राहिली. प्रियानं पाहिलं ते ग्रांट रोड भागात आले होते. प्रथमच त्या माणसानं मौनव्रत सोडून विड्यानं रंगलेल्या दातांचं दर्शन घडवत म्हटलं, चला मिसेस जोगळेकर, इथेच जायचंय आपल्याला. आज्ञाधारकपणे प्रिया उतरली. समोर एक सेकंड ग्रेडचं हॉटेल होतं, हॉटेल ग्रँड टुरिस्ट. दोघंही हॉटेलात शिरले. लिफ्टनं तिसऱ्या मजल्यावर जाऊन रूम नंबर 336ची बेल वाजवली. काही सेकंदातच दार उघडलं. त्या इस्माचा मित्र त्याच्यापेक्षा बरा दिसला. एखाद्या एक्झिक्युटिव्ह प्रमाणे कपडे, गळ्यात टाय, सोनेरी काड्यांचा चष्मा आणि दिसायला तरी सज्जन वाटला. वय अंदाजे 35. Welcome Mrs Joglekar, मला खात्री होती तुम्ही पंकज बरोबर याल याची. अच्छा, म्हणजे या अवलियाचं लेबल पंकज आहे तर, प्रिया मनातल्या मनात म्हणाली. माझं नाव इब्राहिम, या ना आत बसा, असं म्हणत तो आत शिरला. खोलीत कोचासमोर टेबलवर ब्रीफकेस होती. काही फाईल्स बाहेर काढलेल्या होत्या. ॲस्ट्रेमध्ये एक सिगारेट जळत होती. खोलीत आणखी काही सामान किंवा कपडे इत्यादी दिसत नव्हतं. या इब्राहिम साहेबांचं आगमन नुकतंच झालं असावं आणि त्याचं प्रयाणही लगेचच होणार असा तर्क ते दृश्य पाहून तिनं केला. इब्राहिम अगदी आदबीनं बोलत होता. मिसेस जोगळेकर, तुम्ही काय घेणार? थंड, गरम? मला काही नको, कामाचं काय ते बोला लवकर, प्रिया अडखळत उत्तरली. नो प्रॉब्लेम, तुम्हाला लवकर घरी जायचं असणार. ठीक आहे, सांगतो. इब्राहिम कोचावर जरा विस्तारितपणे बसला, डोळे क्षणभर मिटून घेतले आणि मग अत्यंत नाटकीपणे चेहऱ्यावर नाजूक स्मित आणून तो अलगद म्हणाला, त्याचं काय आहे, मला तुमच्या म्हणजे शरद आणि प्रिया जोगळेकर या दोघांबद्दल पूर्ण माहिती आहे. शरद हे नुकतेच स्टेट बँकेत नोकरीला लागले, लवकरच परमनंट होणार आहेत आणि आपण तसं काही करत नाही, फक्त अधूनमधून चोरी. अर्थात तुम्ही खऱ्या अर्थी चोर नाही, पण तुम्हाला तुमच्या मनोविकारामुळे चोरी करणं भाग पडतं ही गोष्ट मला माहीत आहे. पण तुम्ही अगदी शराईतपणे चोरी करू शकता. कोचासमोरच्या खुर्चीत बसून प्रिया या अवलियाचं भाषण सुन्नपणे ऐकत होती. अस्वस्थता, थोडी काळजी आणि बरीचशी भीती याचं मिश्रण तिच्या चेहऱ्यावर मी म्हणत होतं. तर मिसेस जोगळेकर, तुमच्या या स्वभावाचा फायदा करून घ्यायची माझी योजना आहे. म्हणजे सर्वांचाच फायदा, तुमचा, माझा, सर्वांचाच. तुम्हाला फक्त आणखी एक चोरी करायला लागेल, पण यावेळी अजाणता नाही तर जाणून बुजून. मी सांगतो तिथे. प्रियाचे डोळे विस्फारून तोंडाचा चंबू झाला, पण ती काही म्हणण्याच्या आतच इब्राहिमनं त्याचं संभाषण पुन्हा सुरू केलं. Don't worry Mrs Joglekar, यामध्ये तुम्हाला काही काळजी करण्याचा किंवा भीतीचं कारण नाही, कारण सर्व ठिकाणी अगदी पोलीस चौकीमध्ये तुमच्या क्लेप्टोमेनियाबद्दल तुमच्या नवऱ्यानं माहिती दिलेली आहे हे तुम्ही जाणता, तेव्हा पोलीस तुम्हाला गुन्हेगार म्हणून पकडणार नाहीतच. आता तुमच्या चोरीबद्दल लिंकिंग रोडवर चंपकलाल ज्वेलर्स हे दुकान तुम्ही पाहिलं असेलच. त्या दुकानामधून एक दागिना तुम्ही घ्यायचा आहे. मी तुम्हाला. इब्राहिमचं बोलणं मध्येच तोडत प्रिया किंचाळली. काहीही काय बोलताय, दागिन्याची चोरी करू? कदापि शक्य नाही. पंकजच्या स्टेट बँकेतल्या मॅनेजरचं नाव काय रे? सहस्त्रबुद्धे ना? त्याचा फोन नंबर आहे आपल्याकडे? चल जरा फोन लाव जरा. पंकजनं खिशातनं डायरी काढली, पानं उलटली आणि नंबर मिळाल्यासारखा आविर्भाव करून तो टेलिफोनकडे जाऊ लागला. प्रियाची नजर भेदरल्यासारखी पंकज आणि इब्राहिमच्या चेहऱ्यांशी खो खो खेळत होती. तिची छाती धडधडत होती. पंकज फोनपाशी पोहोचला आणि त्यानं रिसिव्हर उचलला. प्रियाच्या तोंडून कसेबसे शब्द बाहेर पडले. थांब जरा, मला सांग काय करायचं ते. That's like a good girl, Ibrahim निर्लज्जपणे म्हणाला. पंकज त्याच टेलिफोन करण्याचं नाटक संपवून पुन्हा कोचावर स्थानापन्न झाला. काही काळजी करू नका हो तुम्ही. अहो तुमच्या नवऱ्याची नोकरी जाण्यात आम्हाला काय फायदा? तुम्ही जर माझ्या ऐकलं तर तुमचं तसं काही होणार नाही. तर आता सविस्तरपणे सांगतो. तुम्ही चंपकलाल ज्वेलर्समध्ये आज दुपारी 3:30 वाजता शिरायचं. दरवाजा समोरचं जे काउंटर आहे तिथे जायचं. दुकानात त्यावेळी जो सेल्समन असेल तो तुमच्याकडे आला की त्याला काउंटरच्या मागच्या भिंतीवरच्या कपाटात तिसऱ्या शेल्फवर लावलेलं 201 नंबरचं हाराचं डिझाईन दाखवायला सांगायचं. तुम्हाला समोर तो हार अडकवलेला दिसेलच, त्याच्या खाली 201 नंबरचं लेबलही दिसेल. तो हार त्यानं खाली काढला की त्या क्षणी दुकानात काहीतरी गडबड होईल काउंटरच्या दुसऱ्या टोकाला. अर्थातच तो सेल्समन काउंटरवर काढलेला दागिना तुम्हाला दाखवायला ठेवून काय गडबड झाली ते पाहायला दुसऱ्या बाजूला जाईल. तेव्हाच तुम्ही तो हार हातात घेऊन सरळ दुकानाच्या बाहेर पडायचं, शांतपणे नेहमीच्या चालीनं, धावत वगैरे अजिबात नाही. कळलं का? आणि जर तुमचं हे पलायन कोणाच्या लक्षात आलं आणि तुम्हाला कोणी अडवलं तर तुम्ही तो सरळ हार परत करायचा, सिंपल. आणि समजा कोणीच अडवलं नाही तर दुकानातून बाहेर पडायचा उजवीकडे वळायचं. तिथे आंधळ्याची काठी घेतलेला काळा चष्मा लावलेला एक भिकारी तुम्हाला दिसेल. त्याच्या हातात जो डबा असेल त्यात तुम्ही तो हार टाकायचा आणि रस्ता ओलांडून समोर जायचं. तिथे पांढऱ्या रंगाची एक फियाट गाडी उभी असेल. त्या गाडीत तुम्ही फक्त बसायचं आणि ती गाडी तुम्हाला तुमच्या घरी पोहोचवेल. या सगळ्या कार्यक्रमाला फक्त अर्धा तास लागेल आणि अर्ध्या तासाचे तुम्हाला 1 लाख रुपये मिळतील. प्रिया हे सर्व ऐकून हादरली होती. काय करावं काय बोलावं तिला काही कळत नव्हतं. तरी हिंमत करून ती म्हणाली, आणि समजा नंतर चोरी उघडकीला येऊन पोलीस तपास झाला आणि माझ्याकडे पोलीस आले तर? काही घाबरू नका, मला या हॉटेलच्या नंबरवर फोन करा आणि मी तुमच्याकडे हार परत करण्याची व्यवस्था करीन. पोलिसांना सांगा तुम्ही तो हार दुसरीकडे ठेवलाय आणि दुसऱ्या दिवशी परत कराल. पण समजा पोलीस तुमच्यापर्यंत पोहोचले नाही, एक 8 दिवस आपण वाट पाहू, तर 8 दिवसांनी तुमच्या घरी 1 लाखाचं पार्सल पोहोचेल. हा माझा शब्द आहे. आता तुम्हाला मी माझ्या इकडचा फोन नंबर देतो. असं म्हणून इब्राहिम टेबलावरील ब्रीफकेस घ्यायला वाकला. अचानक त्याचा तोल जाऊन तो पडला आणि ब्रीफकेसला धक्का लागून ती धाडकन खाली पडली. त्यातील अनेक वस्तू इतस्ततः विखुरल्या. फाईल, सुटे कागद, पेन, रुमाल, सिगरेट केस, सिगारेट पाकिट, पासपोर्ट आणि इतर अनेक लहान सहान जिन्सा. ओ सॉरी, असं म्हणत इब्राहिम खाली पडलेल्या जिन्सा गोळा करू लागल्या. पंकजही त्याला मदत करत होता. रिफ्लेक्स ॲक्शन म्हणा, पण प्रिया ही वस्तू गोळा करू लागली. तर मग ठरलं, दुपारी 3:30 वाजता चंपकलाल ज्वेलर्स. मिसेस जोगळेकर, लवकरच तुम्ही लक्षाधीश होणार. पण हो, याबद्दल कोणालाही सांगू नका, तुमच्या नवऱ्यालाही. नाही तर माहीत आहे, पुन्हा पुन्हा तीच धमकी देऊ नका, असं म्हणत प्रिया उठली. दुपारचे 12 वाजले होते. पंकजनं तिला घरी पोहोचवलं तेव्हा 12:20 झाले होते. ती घरी पोहोचली आणि पलंगावर आडवी झाली. तिचं डोकं अतिशय दुखत होतं. काय करावं काही सुचत नव्हतं. शरदला सांगावं का सगळं? पण तो आहे खूप रागीट, विचार न करता वागणारा. समजा त्यामुळे खरोखरच या इब्राहिमनं त्याच्या साहेबांना कळवलं आणि त्याची नोकरी गेली तर? तसं नको व्हायला. पण त्यापेक्षा त्याला नंतरच सांगते सर्व. पण नंतर तरी सांगावं का? कदाचित 1 लाख रुपये मिळाल्यावर तो काही म्हणणार नाही. 1 लाख? तिनं इतके पैसे कधी पाहिलेच नव्हते. त्यामुळे तिला अचानक मनोबल वाढल्यासारखं वाटलं. एक ॲस्पिरिनची गोळी घेऊन ती शांतपणे डोळे मिटून पडून राहिली. 1:30 वाजता उठून तिनं स्वयंपाकघरात जेवायला काय आहे याचा शोध घेतला, पण तिला भूकच नव्हती. वेळ जाण्यासाठी तिनं टीव्ही सुरू केला आणि त्यासमोर बैठक मांडली. 2:45 वाजता प्रिया घराबाहेर पडली. वरळीहून खारला जायला अर्ध्या तासाचा अवधी पुरेसा होता, पण ती जरा लवकरच निघाली. उगीच उशीर नको व्हायला. 83 नंबरची बस घेऊन ती लिंकिंग रोडवर उतरली तेव्हा 3:15 वाजले होते. स्टॉपवरून चंपकलाल ज्वेलर्समध्ये जायला तिला फक्त 5 मिनिटं लागणार होती. प्रिया बस स्टॉपवरच उभी राहिली. 10 मिनिटांनी ती निघाली. चंपकलाल ज्वेलर्स दुकानाचा बोर्ड दिसला आणि तिचे छातीचे ठोके टॉप गिअरमध्ये धावू लागले. एक दीर्घ श्वास घेऊन सर्व मनोधैर्य एकत्र करून ती त्या दुकानात शिरली. इब्राहिमनं दुकानाचा चांगला अभ्यास केला होता यात शंका नव्हती. त्यानं वर्णन केल्याप्रमाणेच दुकानाचं इंटेरियर होतं. तिनं समोरच्या काउंटरकडे जाऊन वरच्या भिंतीवरच्या शेल्फचं निरीक्षण केलं. 6-7 शेल्फ होती. प्रत्येक शेल्फवर लावलेल्या दागिन्यांवर ठळक अक्षरात नंबरची लेबलं अडकवली होती. तिनं 3 नंबरचं शेल्फ पाहिलं.
त्यावर एका सोन्याच्या हारावर 201 नंबरचं लेबलही होतं. तितक्यात दुकानातील सेल्समन तिच्या जवळ आला. Good afternoon madam, may I help you? त्यानं अदबीनं विचारलं. प्रियानं सर्व शेल्फकडे नजर फिरवत थोडं थांबून 201 नंबरच्या दागिन्याकडे बोट दाखवून म्हणलं, तो हार जरा दाखवा. त्या सेल्समननं हार खाली काढला आणि काउंटरवर ठेवला आणि त्याच क्षणी काउंटरच्या दुसऱ्या टोकाला मोठा आवाज झाला. तिथं उभ्या असलेल्या गिरायकाच्या निष्काळजीपणामुळं त्याच्या बॅगचा धक्का लागून शोकेसची काच फुटली होती. त्याच्या हातालाही लागलं असावं, कारण तो कळवळून काउंटरवर झुकला. प्रियाच्या समोरील सेल्समन एक्सक्यूज मी मॅडम असं म्हणत त्या ठिकाणी जायला निघाला. सर्व कसं इब्राहिमनं सांगितलं होतं तसंच. जणू हे एक कठपुतळीचं नाट्य होतं आणि त्याच्या दोऱ्या वरून इब्राहिम हलवत होता. कुणी पाहत नाही हे लक्षात आल्यावर प्रियानं तो हार पटकन पर्समध्ये टाकला आणि ती शांतपणे दुकानाच्या दाराबाहेर गेली आणि बाहेर पडली. बाहेर पडताना तिनं तिरक्या नजरेनं आत पाहिलं. तो सेल्समन अजूनही जखमी गिरायकाशीच बोलत होता आणि प्रियाच्या निघून जाण्याची त्याला चाहूलही लागली नव्हती. दारावरचा वॉचमनही स्टुलावर बसून रस्त्यावरची रहदारी न्याहाळण्यात मग्न होता. बाहेर पडल्यावर प्रिया उजवीकडे वळाली. थोडं पुढे चालून गेल्यावर तिला एक आंधळा भिकारी हातात डबा घेऊन चालत तिच्याकडे येताना दिसला. तिला उगीचच हायसं वाटलं, म्हणजे ही चोरीची वस्तू हातातून गेली की आपण मोकळे असं तिला वाटत होतं. तिनं तो भिकारी जवळ येताच पर्समधील हार काढून पटकन त्या डब्यात टाकला आणि मग इब्राहिमच्या सूचनेप्रमाणे रस्ता क्रॉस करून ती समोर गेली. एक पांढरी फियाट गाडी तत्परतेनं तिच्याजवळ येऊन थांबली. पंकज नामक व्यक्ती त्यात होतीच. त्यानं दार उघडून तिला बसण्याची खूण केली आणि हे सगळं नाट्य केवळ 8 मिनिटात उरकलं होतं. प्रिया 4:15 वाजता घरी पोहोचली. संध्याकाळी शरद घरी आला तेव्हा ती गप्प गप्पच होती. घडलेली हकीकत शरदला सांगावी का नाही, कशी सांगावी इत्यादी विचारांचं द्वंद्व तिच्या मनात चाललं होतं. काहीतरी बिनसलंय हे शरदला जाणवलं आणि तो म्हणाला, काय ग प्रिया, काय झालंय? प्रिया गप्पच होती. जरासं रागावूनच शरद म्हणाला, अगं मी काय विचारतोय, काय झालं पुन्हा एकदा तू? शरदच्या प्रश्नाचा ओघ जाणून प्रिया उत्तरली, हो शरद, पुन्हा तेच घडलंय, पण यावेळी मी नकळत नाही तर जाणून बुजून चोरी केली. काय? शरद किंचाळला. त्याला कळेना ही काय म्हणते ते. मग प्रियानं त्याला घडलेली सर्व हकीकत सांगितली. शरदनं कपाळावर हात मारला, म्हणाला, अगं प्रिया, तुला मूर्ख म्हणावं का भोळी का काय? आतापर्यंत ठीक होतं, लहान सहान गोष्टी होत्या, पण सोन्याचा हार आणि तो आपण परतही करू शकत नाही. देव जाणे किंमत काय होती ते. मी आयुष्यभर काम करूनही त्याची किंमत फेडू शकणार नाही. आणि या गुंडांच्या धमकीला घाबरलीस. आमचे सहस्त्रबुद्धे साहेब खूप चांगले, समजूतदार आणि सुशिक्षित आहेत. तुला क्लेप्टोमेनिया आहे म्हणून मला नोकरीवरून काढण्याइतके अविचारी अजिबात नाहीत, कळलं? मला विचारायचंच तरी एकदा. अरे पण तो इब्राहिम म्हणालाय की तो हार परत करेल, असं प्रिया कळकळीनं म्हणाले. शरद अधिकच संतापला. तू खरंच मूर्ख आहेस. तो तुझा इब्राहिम आतापर्यंत हार घेऊन सीमापारही गेला असेल. अशा लोकांच्या शब्दावर तू विश्वास कसा ठेवतेस? तुला खोटं वाटतं तर बघ त्याला फोन करून. शरदनं इब्राहिमनं दिलेल्या नंबरवर फोन केला तर टेलिफोन निगमचा रेकॉर्डेड संदेश ऐकू आला, हा नंबर अस्तित्वात नाही. त्यानं रिसिव्हर प्रियाच्या कानाशी नेऊन तिला तो ऐकवला.
झालं समाधान? आता तो इब्राहिम तरी अस्तित्वात आहे का नाही कोण जाणे. शरदनं मग टेलिफोन डिरेक्टरी उघडून त्यातून हॉटेल ग्रँड टुरिस्टचा नंबर शोधून त्यावर फोन केला आणि रूम 336 मधल्या इब्राहिमशी बोलण्याची विनंती केली. सॉरी सर, मिस्टर इब्राहिम एक तासापूर्वीच रूम सोडून गेले. फॉरवर्डिंग पत्ता त्यांनी ठेवलेला नाही. शरद आणि प्रिया आता खरोखरच चिंताग्रस्त झाले. शरद म्हणाले, आता दुसरा पर्याय नाही, आपण सर्व हकीकत पोलीस स्टेशनवर जाऊन सांगू, पुढे काय होईल ते नशीबच जाणो. व्हेरी इंटरेस्टिंग, इन्स्पेक्टर राठोड प्रियाची हकीकत ऐकून झाल्यावर हसतच म्हणाले, आमच्याकडे 4 वाजताच चंपकलाल कडून चोरीची तक्रार आली आहे. तुम्हाला कल्पना आहे तुम्ही किती किमतीचा दागिना चोराच्या खिशात टाकलात? 50 लाख रुपये. शरद आणि प्रियानं एकमेकांकडे पाहिलं. दोघांच्या चेहऱ्याचा रंग उतरला होता. पण बहुतेक तो सेल्समन तुमचा चेहरा नीट पाहण्याच्या मनस्थितीत नसावा, कारण तुमचं वर्णन तो अजिबात करू शकला नाही. तुम्ही आपणहून ही कबुली दिलीत ते चांगलं झालं, कारण आज ना उद्या तुमच्या पूर्वीच्या केसेसच्या आधारावर आम्हाला तुम्हाला संशयित म्हणून ओळख परेडमध्ये न्यावंच लागलं असतं. एनिवे, तुम्ही इब्राहिम आणि पंकज या लोकांबद्दल जरा सविस्तर सांगा बघू. अर्थात त्यांची ही खरी नावं नसणारच, पण त्यांचं वर्णन, लकबी आणि इतर जे काही तुमच्या निरीक्षणात आलं असेल ते आम्हाला त्यांना ओळखण्यासाठी मदत होईल अशा काहीही गोष्टी. प्रियानं दिलेल्या रिपोर्टची नोंद करून झाल्यावर इन्स्पेक्टर राठोड म्हणाले, ठीक आहे मिसेस जोगळेकर, आता तुम्ही जाऊ शकता, पण जोपर्यंत या गुन्ह्याचा छडा लागत नाही तोपर्यंत तुम्हीही सस्पेक्ट लिस्टमध्ये आहात हे लक्षात ठेवा, आणि त्यामुळे मुंबई सोडून तुम्ही जाऊ शकत नाही. ओके, आम्ही त्या हॉटेलमध्ये चौकशी करतो, पण हा लबाड सापडणं कठीण आहे. त्यांची खरी नावं, पत्ता हे माहीत नाही, कदाचित आतापर्यंत लांब पळूनही गेले असतील. शरद आणि प्रिया मोठ्या कष्टानं उठले आणि इन्स्पेक्टरचा निरोप घेऊन जायला निघाले. पण प्रिया काहीशी विचारचक्रात गढून गेली होती. दारापाशी जाऊन अचानक थांबली. दोन्ही हातांनी डोकं दाबून धरत डोळे बंद करून 2 मिनिटं स्तब्ध उभी राहिली आणि मग एकदम डोळे विस्फारले आणि हसायला लागली. शरदला काही कळेच ना. प्रिया अगं असं काय करतेस, काय झालं? तिनं उत्तर न देता त्याचा हात पकडला आणि धावतच इन्स्पेक्टर राठोडच्या टेबलपाशी धावली. इन्स्पेक्टरही अवाक होऊन काय झालं म्हणून पाहत राहिले. अतिउत्साहामुळे आणि अस्वस्थतेमुळे जरा धापा टाकतच प्रिया म्हणाली, इन्स्पेक्टर, तुम्ही त्या लुच्च्यांना पकडू शकता. माझ्याकडे त्याचं खरं नाव आणि पत्ता आहे. कसं काय, नीट सांगा पाहू. प्रियानं तिची पर्स उघडली आणि इन्स्पेक्टरच्या टेबलवर पालथी केली. पर्समधील ज्या अनेक वस्तू टेबलवर पसरल्या त्यातल्या एका वस्तूवर तिनं झडप घातली आणि ती वस्तू इन्स्पेक्टरच्या हातात दिली. ती वस्तू होती एक ड्रायव्हिंग लायसन, त्या कथित इब्राहिमचं. प्रिया म्हणाली, इब्राहिमच्या हातून धक्का लागून जेव्हा त्याची ब्रीफकेस कलंडली तेव्हा मीही काही जिन्सा गोळा करून त्यांना परत दिल्या, फक्त एक सोडून, हे त्याचं ड्रायव्हिंग लायसन्स. नेहमीप्रमाणे मीही नकळत अजाणता केलेली चोरी सफाईनं त्या निष्णात चोराच्याही लक्षात आलं नाही, पण माझ्या स्वभावाप्रमाणे ही अजाणता केलेली चोरी असल्यानं मलाच त्याचा विसर पडला होता आणि आता अचानक मला हे आठवलं. इन्स्पेक्टर राठोडनं ते ड्रायव्हिंग लायसन्स उघडलं. त्यावर नाव होतं कमलेश त्रिवेदी. फोटोही अर्थातच होता. हा फोटो पहा, हाच का तुम्हाला भेटलेला इब्राहिम? प्रियानं फोटो नीट पाहिला.
होय साहेब, हाच तो लफंगा. That's great. या लफंग्यानं नावाबरोबर आपला धर्मही बदलला होता तर. ठीक आहे, आता तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही लवकरच त्याला पकडतो. मिसेस जोगळेकर, तुमच्या या जाणून बुजून केलेल्या चोरीमुळं आज एक खराखुरा चोर पकडला जाणार आहे. पण please don't repeat this mistake, okay? प्रियानं आपली पर्स घेतली आणि आनंदानं ती शरद बरोबर बाहेर पडली. इन्स्पेक्टर राठोडांनी दाराशी येऊन त्यांना हाक मारली आणि म्हटलं, मॅडम, तुम्ही बराच वेळ माझ्या टेबलपाशी होतात, म्हणजे माझं रिव्हॉल्वर वगैरे तुमच्या पर्समध्ये चुकून काही गेलं नाही ना? बघा नीट. <laughs> आणि जोर जोरात हसत त्यांनी हात वर करून त्यांना निरोप दिला.